किती पण वेगवेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी बनवलंय ना, तरी आपली जी घरातली नेहमीची पद्धत असता ना, तीच आमच्याकडे वैज असता. आता माझी आई ना अशी भाजी बनवायची, तीच पद्धत तुमका दाखवते. अगदी सोपी असा. भेंडी ना स्वच्छ धुवून ना कोरडी करून घेतलंय व्यवस्थित छान, मग चिरून घेतले आणि एक मोठो कांदो पण बारीक चिरून घेतले. आता एका पॅनमध्ये ना तेल टाकलंय, मग कांदो टाकून ना वाईस परतून घेतले, मग टाकले हळद आणि मालवणी मसालो, बस एवढाच. मसालो परतल्यावर भेंडी टाकले, चवीनुसार मीठ टाकले आणि 2 कोकमा मोडून टाकले, नीट परतून घेतले आणि कोकमांना भेंडीक बोळ येणार नाही आणि चव पण छान येता. मग ना झाकण मारून 3-4 मिनिटासाठी वाफवून घेतले. मध्ये मध्ये ना 2-2 मिनिटांनी परतून घेऊची, नाहीतर खाली लागता ती भाजी आणि छान मिळून पण येता. मग शेवटाक ओला खोबरा टाकले आणि 2 मिनिटासाठी परत एकदा परतवून घेतले. छान सुटसुटीत अशी भाजी होता, नक्की करून बघा, आवडतली तुमका. आणि तुम्ही अशी करतास की नाही तर आपण माका नक्की कमेंट करून सांगाक विसरू नका. आणि आपली रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.